MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अर्धा मसला येथील मस्जीद मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपीवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. जामा मस्जिद, अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड या मस्जिदमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपींवर अंतर्गत गुन्हा दाखल करून कार्यवाही करा. याबाबत औसा तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. त्याचे सविस्तर वृत्त असे. दिनांक 29/3/2025 रोजी मौजे अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील जामा मस्जिदमध्ये मध्यरात्रीच्या नंतर काही दहशतवादी लोकांनी दोन समाजामध्ये दंगल घडविण्याच्या उद्देशाने स्फोट घडून आणला आहे. यामुळे मस्जिदचे भिंतीला तडे गेलेले असून मस्जिदचे नुकसान झाले आहे. या घटनेमध्ये बीड पोलिसांकडून विजय राम गव्हाणे व श्रीराम अशोक सांगडे या दोन आतंकवाद्यांना अटक करून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पण सदरचा FIR पाहता त्यांच्यावर मोघम स्वरूपाचे कलम लावण्यात आलेले आहे. वास्तविक सदरील घटना ही आतंकवादी मानसिकतेशी प्रेरित असून यामुळे राज्यासह देशातील मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असून रोष निर्माण झाला आहे. सदरील आरोपींवर अंतर्गत कलम लावून या आतंकवाद्यांशी कोणत्या आतंकी संघटनेशी संबंध आहे याची चौकशी होणे गरजेचे आहे. वरील गुन्ह्यामध्ये संबंधित देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही झाल्यास सदरील दहशतवाद्यांचे मनोबल वाढून भविष्यात असे घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी माननीय साहेबांनी त्वरित सदरील पोलीस अधीक्षक यांना वरील गुन्ह्यातील आरोपींवर प्रावक अंतर्गत कलम लावण्याची सूचना करण्यात यावी, अशी मागणी औसा येथील सर्व समाजाच्या वतीने दिनांक 2 एप्रिल 2025 बुधवार रोजी औसा तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, सय्यद मुझफ्फर अली इनामदार, अझरुल्ला हाशमी, खुनमीर मुल्ला, मेहराज शेख, सय्यद मुख्तार इनामदार, मुजाहिद शेख, मारूफ शेख, अनीस जहागीरदार, वहीद कुरेशी, पाशाभाई शेख, सय्यद खादर शेख, सनाउल्ला दारुवाले, खाजाभाई शेख, ॲडव्होकेट समियुद्दीन पटेल, ॲडव्होकेट मजहर शेख, अफसर शेख, प्रदीप कांबळे, धनंजय राचट्टे, युनुस चौधरी, बाबा पटेल, बाशीद शेखादी उपस्थित होते.
आज औसा शहरातील नागरिकांच्या वतीने आणि खास करून या ठिकाणी मी ज्यांची नावं घेऊ इच्छितो ते म्हणजे आमचे धनुभाऊ राचट्टे आणि आमचे प्रदीप भाऊ आणि या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आज औसा तहसीलला निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये अर्धमसला या गावामध्ये जो दहशतवादी स्फोट घडवण्यात आला, जी अतिरेकी कारवाई करण्यात आली, त्याविरुद्ध किरकोळ कलमं जी लावली गेली आहेत ती कलम पाहता या ठिकाणी कारवाई योग्य रीतीनं होत नसल्याचा आमचा या ठिकाणी ठाम विश्वास झालेला आहे. आणि या ठिकाणी जे UAPA, NSA सारखे जे कलमं आहेत ते लावले पाहिजे. अगदी नागपूरच्या दंगलीमध्ये 57 कलमं लावली गेली, त्याप्रमाणे या ठिकाणी सुद्धा अनेक कलमं लागू शकतात, परंतु या ठिकाणी कुठेतरी चालढकल केली जात असल्याचे या ठिकाणी आम्हाला संशय आल्यामुळं आम्ही या ठिकाणी सर्व धर्मीय बांधवाच्या वतीनं हे निवेदन आज तहसील कार्यालयाला मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवलेलं आहे. आणि या उपर मी सांगू शकतो की आमची औसा ही संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये अति शांतता राहिलेली आहे, या महाराष्ट्रामध्ये शांतता राहिलेली आहे आणि देशामध्ये सुद्धा चांगलं असं वातावरणाला गालबोट लावण्याचं काम या घटनेमुळं या ठिकाणी होत असताना आम्हाला अतिशय दुःख आहे. मी या ठिकाणी एक औसाचा नागरिक म्हणून आज या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी सहभागी झालेला आहे. तसंच महाराष्ट्राच्या अल्पसंख्याक आयोग निश्चितपणे यामध्ये दखल घेईल आणि या उपर आमच्या सर्व पक्षाचे लोकसुद्धा यामध्ये आम्ही आमच्या नेत्यामार्फत या ठिकाणी पाठपुरावा करू.
सर्व समाजाच्या व मुस्लिम समाजाच्या वतीने ज्या मस्जिदमध्ये दहशतवादी हल्ला घडवून आणला ते जाणीवपूर्वक होतं आणि दहशतवादी हल्ला घडवून आणून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि यामध्ये गृह खात्यानं जे कलमं लावायची होती ती कलमं लावलेली नाहीत. गृह खात्याचं काहीतरी त्यांच्यामुळं प्रेम असं दिसून येत आहे. तरी आम्ही प्रशासनाला अशी मागणी करत आहोत, जे कडक ते कडक कलम आहेत ते लावण्यात यावे, त्यांना मकोका असा कलम लावण्यात यावा व त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. कारण नागपूरमध्ये जी घटना घडली त्यांना एक कारवाई आणि या ठिकाणी मशीदमध्ये जे हल्ला करतो त्यांना एक कारवाई. यांचे घरं कधी पाडणार हे गृहमंत्र्यांनी सांगावं आम्हाला.
आणि ज्या प्रकारे नागपूरमध्ये ज्यांचे घरं पाडण्यात आलेले आहेत, तशाच प्रकारे या ठिकाणी या लोकांनी हल्ला केलेला आहे, त्यांचे घरं कधी पाडणार ते मुख्यमंत्र्यांनी सांगावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं हे सरकार करत आहे, हे भगवा सरकार यांना कळायला पाहिजे की आपण संविधानावर शपथ घेतलेली आहे. संविधानावर शपथ घेऊन आपण संविधानाचं उल्लंघन करत आहात, संविधानाची पायमल्ली करत आहात. तरी मी औसा शहरातील व सर्व समाजाच्या वतीने निवेदन केलेलं आहे की तात्काळ त्यांना चांगले कलम लावण्यात यावे, मकोका असा काय कलम लावण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आहे आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने देत आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.